Ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने लोकसभा निवडणुकासंदर्भात निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शहरातील नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी बैठक घेत विविध संघटनांची चर्चा केली आणि मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शहरातील तृतीयपंथीयांना शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी काजल गुरु यांनी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करणार असे आश्वासन दिले आणि काजल गुरु आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शंभर टक्के मतदान करण्याची शपथ घेतली. यावेळी उपायुक्त विजयकुमार मुंढे, सहाय्यक आयुक्त सपना वसावा, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, प्रसिद्धी प्रमुख शशिकांत नजान, सुनील खलचे, किरण उजागरे आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करण्याबाबत सर्वांनी सामूहिक शपथ घेतली. यावेळी संकल्प कलश उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. शहरात मनपाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत मतदानासाठी जनजागृती करण्यात येत आहे. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असून ते पार पाडण्यासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि लोकशाहीच्या पर्वात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी डॉक्टर पंकज जावळे यांनी केले.
आज आपल्या इथे लोकसभा निवडणुकी लागलेल्या आहेत पूर्ण भारतात, आपल्या नगर जिल्ह्यात पण. तरी आज आम्ही तृतीयपंथी समाज असून आम्ही पण मतदान करणार आहे शंभर टक्के. माझी नागरिकांना हीच विनंती, तुम्ही पण सगळेजण मतदान करा. मतदानचा हक्क आपला घालू नका आणि नक्की सगळ्यांनी मतदान करा. तारीख, मतदानाची तारीख तेरा तारखेला न विसरता सगळे आपल्या आपल्या घरात निघून मतदान करा, ही नम्र विनंती. जनतेला, सगळ्या जनतेला तृतीयपंथी संघटनेतर्फे नम्र विनंती.
आम्ही भारताचे नागरिक आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे लोकशाही परंपराचे जतन करू जतन करू आणि आणि मुक्त आणि निपक्षपाती निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, समाज, भाषा यांचा विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
मतदानाच्या विषयी प्रचार व प्रसिद्धी या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या अनुषंगाने संकल्प कलश ही मोहीम राबवली जात आहे. या माध्यमातून शहरातील विविध भागामध्ये हा कलश जाऊन यामध्ये मतदान करण्याविषयीचा जो संकल्प आहे तो संकल्पाचं पत्र यामध्ये टाकलं जाणार आहे व त्या माध्यमातून व्यापक स्वरूपात या अहमदनगर महानगरपालिका हद्दीमध्ये शंभर टक्के मतदान कसं केलं जाईल या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहे. त्यामध्ये आज दिव्यांग बांधवा बांधवांच्या माध्यमातून विविध संघटना देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहिले आहेत. अहमदनगर महानगरपालिकेचे विविध अधिकारी, पदाधिकारी, विविध सुजाण नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. तरी मी सर्व अहमदनगर शहरवासियांना पुनश्च जाहीर आवाहन करतो की येत्या तेरा मेला आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान करावं व हा लोकशाहीचा पर्व गर्वाने साजरा करावा. जय हिंद, जय maharashtra. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम आपण राबवले जात आहेत. यामध्ये अहमदनगर महानगरपालिकेच्या ज्या घंटागाड्या आहेत त्या माध्यमातून पोस्टर्स, जिंगल्स याची देखील आपण अंमलबजावणी करत आहोत. महानगरपालिकेच्या जी शहर बस सेवा आहे त्याच्या माध्यमातून देखील आपण प्रचार व प्रसिद्धीचं कार्यवाही हाती घेतलेली आहे. तसेच अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध शाळे विविध ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी देखील आपण जनजागृतीची मोहीम आयोजित केली आहे. रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा याचे देखील आपण आयोजन केले आहे. तसेच अहमदनगर महानगरपालिकेच्या विविध उद्यान आहेत त्या ठिकाणी देखील आपण लोकजागृतीचे फलक त्या ठिकाणी लावले आहेत. तसेच जे मॉर्निंग ग्रुप्स आहेत त्यांच्या माध्यमातून आपण दररोज त्यांना प्रबोधनाचं व या लोकशाहीच्या पर्वामध्ये सामील होण्यासाठी आपण त्यांना आवाहन करत आहोत. तसेच शहरातील सकृतदर्शनी असणारे जे मोठमोठे होर्डिंग्ज आहेत त्या माध्यमातून देखील आपण शहरातील विविध नागरिकांना, विविध संस्थांना देखील समावेश करून आपण त्याचं देखील प्रबोधन करत आहोत. कारण मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असून ते पार पाडणे ही सर्वांची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. तसेच सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून विविध प्रभाग कार्यालय या ठिकाणी देखील आपण कार्यक्रम राबवत आहोत. जसेच विविध उत्सव आहेत त्या उत्सवामध्ये देखील आपण प्रबोधनपर फलक व सेल्फी पॉईंट्स याच्या माध्यमातून आपण जागृती करत आहोत. तर माझी सर्व अहमदनगरवासियांना नम्र आवाहन आहे की या लोकशाहीच्या पर्वामध्ये आपण उत्साहाने सामील व्हावं. ज्या पद्धतीने आपण घरोघरी प्रत्येक सण उत्सव साजरा करतो तोच त्याचप्रमाणे हा लोकशाहीचा उत्सव देखील आपण सर्वांनी सामील करावा. अहमदनगर पालिकेच्या माध्यमातून आपला ज्या ज्या वेळेस जी जी गरज लागेल प्रबोधनाच्या बाबतीत, मतदार शोधण्याच्या बाबतीत, बूथ शोधण्याच्या बाबतीत ही सर्व आपण उपलब्ध करून देतो. जिल्हा प्रशासन देखील आपल्या यासाठी मदत करण्यासाठी उत्सुक आहे. आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा, हा उत्सव शंभर टक्के यशस्वी करावा अशा आपणा सर्वांना नम्र आवाहन.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.